चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. मी आहे ऐश्वर्या आणि आज आपल्याला जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये प्रगती जर थांबली असेल आपल्या जीवनामध्ये तर आज बुधवारच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत आज मी त्याबद्दल बोलणार आहे. तर तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, आठवड्यातील बुधवार हा गणपतीला समर्पित असतो आणि गणपतीची आराधना पूजा केल्याने आपल्याला शक्ती, बुद्धी आणि संपत्तीचा पण आशीर्वाद मिळतो. बुधग्रह हा बुधवारच्या दिवशी बुधग्रहालाही खूप मानले जाते. बुधग्रह म्हणजे आपला बुद्धीचा देवता आहे तो पण, आणि गणपतीही आपल्या बुद्धीचा देवता आहे. नोकरी आणि व्यवसायात आपली प्रगती जर थांबली असेल तर आपल्याला कोणते उपाय असे करायचे आहेत आज मी त्याबद्दल बोलणार आहे. आज बुधवार आहे आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये हे खूप त्रास, भोग, संकटं ही येतच असतात आणि आपल्याला माहीतच आहे की संकटमोचन हनुमान हे सुद्धा खूप संकटाला धावून येणारे आहेत. तसंच आज बुधवारचा दिवस म्हणजे आज आहे गणपतीचा वार आणि आपल्याला जीवनामध्ये सुख समृद्धी मिळवायची असेल, आपल्याला खूप त्रास असेल, खूप संकट येत असतील, आपला गणपती म्हणजे हे विघ्नहर्ता आहेत, आपल्याला खूप त्रास होत असेल तर जीवनामध्ये सुख समृद्धी आपल्याला मिळवायची असेल तर बुधवारच्या दिवशी आवळ्याच्या झाडापाशी जायचं आणि त्याच्या मुळाला पाणी अर्पण करायचं, म्हणजे जल अर्पण, पाणी ओतायचं आहे आणि आवळ्याच्या झाडाला हात जोडून नमस्कार करायचा आहे. हा उपाय केल्याने पण तुमच्या घरामध्ये जी संकटं वगैरे येत असतील किंवा तुमच्या ज्या मनोकामना असतील त्या पूर्ण होतील. जर तुम्हाला घरामध्ये धन समृद्धी वाढवायची असेल, तुमच्या घरामध्ये धनाची कमी असेल, पैशाची कमतरता असेल, समृद्धी, सुख समृद्धी कमी असेल, घरात कोणाचं पटत नसेल, देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर पाहिजे असेल तर तुम्हाला देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे. या दिवशी संध्याकाळी देवी लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा लावावा आणि हात जोडून देवीला नमस्कार करावा आणि धनधान्य वाढीसाठी देवीला आपण प्रार्थना करायची आहे. तिसरा उपाय म्हणजे जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये म्हणजेच तुमच्या संसारामध्ये कोणत्या प्रकारची समस्या वगैरे येत असेल, नवरा बायकोमध्ये कुठं काही भांडणतंटा होत असेल, अशा काही गोष्टी घडत असतील तर तुम्ही ती समस्या दूर करण्यासाठी भरणी नक्षत्रात शुक्र मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. आणि शुक्राचा मंत्र मी तुम्हाला सांगते, ओम द्राम द्रीम द्रोम स शुक्राय नमः. हा शुक्राचा मंत्र आहे आणि हा शुक्राचा मंत्र केल्यानंतर आपली जी आर्थिक परिस्थिती आहे, आपले जे पैसे आहेत, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थायी होईल आणि हा मंत्र केल्यानंतर आपला शुक्रग्रह पण मजबूत होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जी पैशाची कमतरता असेल, खूप अशी संकट येत असतील, आर्थिक नुकसान आपलं होत असेल तर ते कमी होण्यास नक्कीच तुम्हाला मदत होईल.
जर तुम्हाला तुमचे तेज म्हणजे आपलं तेज जे आहे ते टिकवून ठेवायचं असेल तर तुम्ही या दिवशी एक चांगलं सुगंधित अत्तर आणायचं आहे आणि ते अत्तर मंदिरात किंवा धार्मिक स्थळी अर्पण करायचे आहे. यासोबतच आपली कुशाग्रता टिकवून ठेवण्यासाठी देवाला आपण प्रार्थना करायची आहे की हे जे अत्तर आहे ते अत्तर जे आहे ते अत्तराचा सुगंध जसा मजबूत एकदम छान सुगंधित पसरतो, त्याचं तेज जे वासाने त्याचं तेज, त्याच्या वासाचा एवढा तेज आहे की त्या वासाने सगळी लोकं एकदम असे आकर्षित होतात. तसंच माझं तेज टिकवून ठेव आणि माझ्याकडे, माझ्या सौंदर्याकडे, माझ्या चेहऱ्याकडे पण सर्वांनी माझ्या शरीराकडे, माझ्याकडे आकर्षित व्हावं असंही तुम्ही करू शकता. ही देवाला तुम्ही प्रार्थना करू शकता. जर तुम्हाला तुमच्या प्रियकरांसोबत नाते घट्ट करायचे असेल तर तुम्ही घराच्या मध्यभागी त्रिकोणाचा आकार बनवावा. पांढऱ्या खडूच्या किंवा मैद्याच्या मदतीने तो आकार बनवू शकता. आता त्या त्रिकोणाच्या आकारात आवळा ठेवा आणि त्याची विधिवत तुम्ही पूजा करा. तर त्याची विधिवत पूजा केल्यानंतर तुम्हाला बुधवारच्या दिवशी म्हणजेच या दिवशी तुम्हाला विधिवत पूजा केल्याने त्याचेही तुम्हाला फळ मिळेल. जर आवळा उपलब्ध नसेल तर बटाटा देखील तुम्ही ठेवू शकता. पूजेनंतर सर्व गोष्टी एक दिवस अशाच ठेवाव्यात, दुसऱ्या दिवशी त्या वाहत्या पाण्यात तुम्ही सोडून द्याव्यात. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल परंतु काही कारणं अशी सारखी कारणं येत आहेत की ते शक्य होत नाही आहे, तर तुमच्या व्यवसायात वाढ होण्यासाठी बुधवारी पांढऱ्या रंगाचे तुम्ही कपडे घालायला सुरुवात करा. पांढरा रंग हा शुक्रग्रहाचा आहे आणि शुक्रग्रह मजबूत असेल तर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये तुमच्या आर्थिक अडचणी असतील तर ती तुमची आर्थिक प्रगती करण्यास तुम्हाला सुरुवात करेल. जर तुमच्या जीवनसाथीची प्रगती थांबली असेल आणि किंवा ती पुढे जाऊ शकत नसेल तर या दिवशी तुम्हाला त्यांच्या हातून ज्वारी दान करायचे आहे. जर त्यांनी ते स्वतः केले नाही तर तुम्ही त्यांच्याऐवजी तुम्ही पण ते दान करू शकता. माहिती आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा आणि अशाच छोट्या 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 उपायांसाठी मला फॉलो करा. धन्यवाद.